नमस्कार मंडळी.
भाजी पोळी खाऊ दे.
काय भाजी पोळी खाते व्यवस्थित बस ना.
हम्म फिनिश करा. आंबा रस फिनिश करा कोणी काय करू दुसरं.
कमी काय
आपण कुठे आलो प्राकवी? कोणत्या गावाला?
मामाच्या गावाला.
मामा
कोणत्या गाव?
अमळनेर.
अम्मानी
अमळनेरमध्ये आलो आहेत आपण. है ना? हो. हे वहिनी वहिनीच्या चॅनलचं नाव गीतू ज्योती. ही गीतू.
ही गीतू आहे.
हे वहिनी ही ज्योती वहिनी. दिसताय ना?
हम्म.
हा.
इथे रमेश मामा
हे रमेश मामा. हे भाऊ हे भाऊ हा मोठा भाऊ.
ए बाबा.
हे आत्या आहेत. हे मोठी आत्या आहेत. आत्या तुम्ही कुठे राहता?
आम्ही सुरतला.
हा. हे मम्मी.
हम्म.
हे प्राकवीची नानी.
हम्म.
बोलो गीतू हाय. प्राकूला. तू काय खाते गीतू?
मँगो
आंबाचा रस.
रसच आवडतो तो.
हे आहेत मामा. मामा जेवण करताय. मामा आवडली का भाजी? मस्त आहे ना? वहिनीने बनवली भाजी.
दे मला दे ना अरे मी तेरा संकट
हा बोल.
हा?
दोघांच्या
काल बनायला दीदी बनायला ती.
तू टाटा करते बाय करते कर मग कर बेटा
हा या काय करते?
बाय करते. बाय करते तू?
हा मग
आता आता कर आता आता
रस टाक बेटा ती.
आता जेवणाला बसतोय. त्यानंतर बाहेर जायचंय उडदाचे पापड बनवायला.
बाहेर कुठे आपण सगळे
हो. हा संध्याकाळी यात्रेमध्ये जाऊ इथं यात्रा भरली ना अमळनेरची. कोणती यात्रा?
सखाराम महाराज
सखाराम महाराजची का?
सखाराम महाराजची यात्रा आहे.
बरोबर.
मे महिन्यात भरते ती.
किती दिवसासाठी?
पंधरा दिवस.
पंधरा दिवस राहते का?
पंधरा दिवसासाठी भरते.
बरं बरं. कोणत्या तारखेपासून भरली?
खूप मजा येते.
म्हणजे केव्हा पौर्णिमापासून?
हा नाही एकादशी पासून भरलेली आहे.
दशमी एकादशी पासून.
हा
नऊ तारीख पासून
रथ होता पण आता
हा.
मी गीतूचे कपडे घालले
हळूहळू भरते चांगलीच.
हा बरोबर.
नऊ तारीख पासून
पंधरा दिवस रथ चालेल.
रात्रीचीच राहते ना? हा रात्रीचीच राहते यात्रा इथे.
रात्रीची राहते. नऊ नंतर चालू होते.
हा?
आणखी कधी
नऊ नंतर चालू होते.
नऊ नंतर चालू होते का?
हे मंगळ हे
नंतर
मामी
अमळनेर आहे.
हा अजून अमळनेरमध्ये मंगळ ग्रहाचं मंदिर खूप प्रसिद्ध आहे.
मामी संगीता
जा.
दर मंगळवारी आणि मंगळवारी आणि कधी गर्दी राहते का रोजच राहते?
रोज
काय नाही
रोजच.
महाप्रसाद मंगळवारी राहतो.
महाप्रसाद मंगळवारी राहतो. आणि अभिषेक पण राहतो ना इथे?
हम्म.
हा. मंगळ ग्रहावरती अभिषेक कर की कशाचा करता जाता?
मंगळवारी.
मंगळग्रहाची शांती होते.
लग्न शांती वगैरे
हा लग्न शांती वगैरे हा बरोबर.
पूजा पूजा.
ग्रह शांती.
सगळे हिरो हिरोईन येतात.
हो ना? पूर्ण आपल्या महाराष्ट्रामध्ये एक नंबर स्थळ आहे ना ते मंगळ ग्रहाचं.
ग्रह शांती. हा मग.
हे काय प्राकू?
बरोबर.
ओय
मंदिराची सेवासाठी माझे सैनिक आहे बुवा
माझे सैनिक आहे. बरोबर.
स- म्हणजे जे फौजी लोक आहेत ना
रिटायर्ड फौजी.
हां.
त्यांच्यासाठी फ्री आहे.
असे.
मंगळग्रह जेवण वगैरे गार्डन सगळं फ्री आहे फौजी लोकांसाठी.
बरोबर. असे.
हम्म हम्म.
हे आपले मोठे भाऊ आहे. हे दादा वायरमन आहे.
दाखव
भाऊ कुठे वायरमन तू?
बादल.
बहादरपूरला. तर आता जेवायला बसलोय. आता जेवण करून पुढे कंटिन्यू करू.